अय अय अय, कुठे चालली?
जीव द्यायला.
मग एवढा मेकअप करून?
उद्या पेपरात फोटो नाही का येणार मग?
माझ्या माघारी असलं धंदा करताय वय?
अगं पण.
अगं बिग काय नाही, आज तुम्ही दोघं मला रंगे हात सापडलाय. मला तर आता जगायचंच नाही, चालली मी नदीला जीव द्यायला.
अगं माझी बायको जीव द्यायला निघाल्या.
मी काय करू? तुझी बायको, तुझं तू बघ.
अरे तुझी मम्मी अजून कशी काय आली नाही? नदी बी दिलं तर गेली नसेल नव का?
मला काय माहित, तुमची बायको तुमचं तुम्ही बघा जावं.
कुठे गेली माझी बायको? बायकोचं सँडल. अगं सँडल सोडून गेलीस व्हय. असू दे असू दे, कविताला सँडल नव्हता, तिला नेऊन देतो. तरीच म्हणलं तू सँडल सोडून कशी काय गेलीस?
मला माहित आहे ह्यो सँडल तुम्ही कुणाला देणार आहे.
तू घाल, तू घाल.